त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बंदी नाही आहे.
Do you think कि जब पुलिस को आप अपना बयान लिखा रहे हो, उस टाइम पे can you record it?
नमस्कार, आज आपण या व्हिडिओमार्फत सरकारी ऑफिसमध्ये किंवा पोलीस स्टेशनमध्ये संबंधित अधिकाऱ्याबरोबर बोलताना किंवा पोलीस स्टेशनमध्ये FIR लिहिताना आपण शूटिंग काढू शकतो का? तर या व्हिडिओमार्फत आपण या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया.
बरोबर आहे. हे लीगल पोझिशन अशा आहे की पोलीस स्टेशन एक पब्लिक प्लेस आहे आणि पोलीस स्टेशन एक पब्लिक प्लेस असताना आणि पोलीस अधिकारी कर्मचारी हे पब्लिक सर्व्हंट असताना, ते त्यांचे कर्तव्य बजावत असताना त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बंदी नाही आहे. पारदर्शकपण आणण्याची दृष्टिकोनातून ज्यांना पोलिसांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचे ते करू शकतात आणि कोणी त्या रेकॉर्डिंग करत आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई करणे किंवा त्यांच्याशी उद्धटपणे बोलणे अशा करू नका, अशी स्पष्ट सूचना यापूर्वी देण्यात आली होती आणि परत ती सूचना पोलिसांना देण्यात आलेली आहे. रस्त्यावर पण आम्ही काम करत असताना कोणी आमचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतात, त्यामध्ये पण कोणत्याही प्रकारची बंदी नाही आहे. ही पण सूचना सर्व अधिकारी कर्मचारी यांना देण्यात आलेली आहे. फक्त महिला कर्मचारीचे पर्सनल डिग्निटीचे कोणत्याही प्रकारचे त्यांच्यावर आक्षेप येऊ नये एवढेच एक काळजी घ्यावा लागते. त्याचे व्यतिरिक्त आम्ही सर्व पब्लिक सर्व्हंट आहे. पब्लिक ऑफिसमध्ये बसत असताना किंवा पोलीस स्टेशनमध्ये काम करत असताना किंवा रस्त्यावर ड्युटी करत असताना कोणाचेही व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचे पूर्ण अधिकार आहे आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतात. त्यामध्ये आमचे अधिकारी कर्मचारी करून कोणत्याही प्रकारचे त्यांना अडचण आणण्याची काही प्रयोजन असायला नाही पाहिजे अशी.
Swapnil Bangre versus State of Maharashtra या प्रकरणात सरकारी ऑफिसमध्ये व्हिडिओ शूटिंग काढण्याबाबत न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिले आहेत. या प्रकरणात अर्जदाराने सरकारी कर्मचाऱ्याचा व्हिडिओ शूट केला होता. न्यायालयाने यावर विचार करताना हे नमूद केले की सरकारी कर्मचाऱ्यांचा व्हिडिओ शूट करणे हा स्वतः IPC धारा 353 सरकारी कर्मचाऱ्यांच्या कर्तव्यास अडथळा आणणे अंतर्गत गुन्हा मानला जात नाही, जोपर्यंत त्यातून सरकारी कर्मचाऱ्याला कामात प्रत्यक्ष अडथळा किंवा हिंसक कृत्य होत नाही. Ravindra Upadhyay versus State of Maharashtra या प्रकरणामध्ये एका व्यक्तीने शूटिंग काढल्यानंतर पोलीस स्टेशनने त्याच्या विरोधात Official Secret Act 1923 section 3नुसार राष्ट्रीय सुरक्षा आणि गुप्तता याबाबत कलम दाखल केले. यावर हायकोर्टाने डिसिजन दिला. राष्ट्रीय सुरक्षा आणि गुप्तता. न्यायालयाने सांगितले की ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट मुख्यतः राष्ट्रीय सुरक्षा आणि संवेदनशील गुप्त सरकारी ठिकाणाच्या बाबतीत लागू होतो.
यामुळे पोलीस स्टेशनमध्ये रेकॉर्डिंग केल्यास तो गुप्त सरकारी कार्यालयाचा भाग नसल्यामुळे हा कायदा लागू होत नाही. यामुळे हे समजते की पोलीस स्टेशन हे एक गुप्त ठिकाण नसून हे सार्वजनिक ठिकाण आहे. एखाद्या अधिकाऱ्याने, पोलिसनी जर आपल्याला व्हिडिओ शूटिंग काढण्यास विरोध केला किंवा कोणत्या प्रकारची हानी, मानसिक हानी केली तर आपण संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात कोर्टात किंवा जिल्हाधिकारी किंवा अप्पर अधिकाऱ्याकडे तक्रार नोंदवू शकतात.
Do you think कि जब पुलिस को आप अपना बयान लिखा रहे हो उस टाइम पे can you record it?
Well, you're writing the statement.
Is it allowed? नहीं, police is writing.
Yes.
मैं गया पुलिस के पास, मैंने बोला कि आप लिखो, can I record it on video?
पहले वो कानून में नहीं था, अब आया है।
Is it allowed? अलाउड है अभी?
यस, अब यस, आप बल्कि अब पुलिस स्टेशन पे जो है कि साहब सुप्रीम कोर्ट की जजमेंट है वीरेंद्र सैनी करके, उसमें उन्होंने कहा है कि भाई थाने में जो भी होगा, जैसे भी होगा, तो आपने एक ऑर्डर लिए लिखा है कि every police station must be under total CCTV coverage.
सो मैं खुद पर्सनल कैपेसिटी पे कर सकता हूँ।
इसके दो वजह हैं कि अगर आपने मुलजिम पकड़ लिया, पता चला उसके कपड़े उतार के उसको दपा तप मार रहे, जबरदस्ती का मुकदमा बना रहे, ताकि ये खत्म हो जाए।
मारा,
दूसरा, आपके यहां भी तो ट्रांसपेरेंसी आए। पता बोल रहे हो जी कंप्लेंट बाद में, पहले मेरे को टेबल के नीचे कुछ तो रखेगा भाई।
और ये होता है आज भी?
बहुत होता है।